आपण गणपतीसाठी आज स्पेशल आज हे बनवणार आहे मोदकी रेसिपी. तर आज बघूया आपण कशी बनतात हे मोदक. चला सुरू करूया. मी मनीषा, Manisha Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
की रेसिपी.
आज आपण बनवणार आहोत आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. तर मोदक बनानी बनवायसाठी मी नारळ किसून घेतलेला आहे. ताजा नारळ आहे, आता फोडून मी जे वरचं साल काढून घेतलेला आहे आणि किसून घेतलेला आहे. गूळ घेतलेला आहे, काजू बदाम घेतलेला आहे, इलायची. चला आता आपण पुढे बघूया. गॅस चालू करून घेतलेला आहे, कढाई ठेवली आहे. कढाई तापली का आपण तूप घालूया याच्यात. दो चम्मच. भाजून घेऊया. त्याच्यातच खसखस घालायची. चांगलं भाजून घेऊया याला. गूळ घालूया. गूळ आपला चांगला विरघळायला लागलाय. आता आपण खोबरं घालूया, खोबऱ्याचा किस घालूया. गूळ घालून सगळं मिक्स करूया आपण. खोबरं घातलेलं आहे बघू शकता. चांगलं असं एकदम मग मिक्स करून घ्या सगळं. गूळ हे गूळ खोबरं सगळं मिक्स व्हायला पाहिजे.
चांगलं हलवून घ्या असं, म्हणजे चांगलं शिजतंय. गूळ पुरा इगराय पाहिजे आपला. एलदोड घालूया. मिक्स करूया त्याला. बघू शकताय पाणी पुरा आटलंय, आपलं मिश्रण तयार झालंय. आता ह्याला आपण बंद करून घेऊया. पातेलं ठेवलेलं आहे आपण. त्याच्यात घालायचं एक चम्मच तूप, एक ग्लास पाणी, अर्धा ग्लास दूध आहे बघा. मीठ टाकून घ्यायचं पाण्याला. पाण्याला चांगली उकळी येऊ द्या. पाण्याला चांगली उकळी आल्या, आता आपण ह्याच्यात तांदळाचं पीठ घालून घेऊया. हे तांदळाचं पीठ मी घरीच बनवलेलं आहे. चांगलं हलवून घेऊया आपण. बघा चांगलं मिक्स करून घेतलंय. चांगलं एकसारखं हलवत राहायचं म्हणजे गाठी होत नाही त्या. बघा एकदम बिलकुल गाठी नाही त्या. पाच मिनिटं झाकून ठेवूया. पाच मिनिटं बंद करा आणि पाच मिनिटं झाकून ठेवा. पाच मिनिट हो गया है. पाच मिनिट झालेला आहे वाफ देऊन. बघा कशी वाफ निघायला लागल्या. काढून घेऊया. अबे पीठ पीठ गरमच आहे, तवून पात्र असं घासून घेऊया आपण.
म्हणजे छान होतात आपले मोदक. थोडंसं तूप टाकून घेऊया आपण ह्याच्यात. तर मळून घेऊया चांगलं. बघा मस्त मळलेलं आहे पीठ. पीठ जेवढं छान मळेल ना तेवढं मोदक आपले छान मस्त होतात खुशखुशीत. प्लास्टिक घ्यायचा, प्लास्टिक घ्यायचा असा स्वच्छ धुवून आणि ह्याला तूप लावून द्यायचा. तूप लावायचं, तूप चौकडनं. आता ह्याच्यातला एक लिंबुआ एवढा गोळा तोडून घेऊया आपण. हे पहा असा इथं ठेवून द्यायचा, वरून करून द्यायचा. प्लेट घ्यायचा हे पहा आणि असं वर दाबून द्यायचं. हे पहा बघू शकताय मस्त झालेलं आहे आपले. आता ह्याच्यात आपण मिश्रण भरून घेऊया. हे पहा आता भरून घेतलेलं आहे, आपण हे करून घेऊया. मोदकची डिझाईन करून घेऊया. सगळं असंच मोदक करून घेऊया आपण. बघा आपलं मोदक बनवून तयार आहे. तर साईडला पाणी बी ठेवलेलं आहे, त्याच्यावर चाळण ठेवलं, तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण मोदक ठेवून घेऊया. वर आपण थोडं थोडं तूप सोडूया, थोडं थोडं आपण तूप सोडूया वरती. एकदम खायला छान असे लागतात. साईडला एक एक केसर लावून देऊया. ह्याला एक पंधरा मिनिट झाकून वाफ देऊया आपण. बघा किती मस्त आपली कळी आलेली आहे. कळ्या केलेले तर असं धरून करा शेवट पातूर, म्हणजे छान बनतात. हे पहा बघा आपले मोदक मस्त शिजलेले आहेत. गॅस बंद करून देऊया आपण. पाच मिनिटं असं असं झाकून ठेवूया.
बघा आपलं मोदक बनवून तयार आहे. किती छान झालेत, मस्त झालेत बघा. तुम्हाला मी एक तोडून बी दाखवते. बघा तोडून दाखवते, मस्त झालेत आपले मोदक. मोदक आपले मस्त झालेत बघा. बघा आतलं मिश्रण हे किती छान झाले मस्त. असं तूप घ्यायचं गरम गरम वर आणि एकदम मस्त लागतात. खाऊन बी दाखवते मी तुम्हाला. तुम्ही बी नक्की हे करून बघा कसं वाटते आणि कसं झाली माझी रेसिपी नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय, नंतर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.